आता रावेर लोकसभेसाठी तुमचं नाव महाविकास आघाडीकडून घेण्यात आलेलं आहे, काय म्हणाल?
त्यांनी महाविकास आघाडीचा जो आदेश असेल त्या आदेशाप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत रावेरची लोकसभेची जागा ही महाविकास आघाडीकडे ओढून आणण्याचं काम आम्ही तन मन धनाने करू, एवढी खात्री आहे.
महाविकास आघाडीची जागा ही रावेरची तुम्हाला तिकीट, हे प्रत्यक्षात पवार साहेबांचं काही बोलणं झालं तुमचं?
मी पवार साहेबांशी जे काही चर्चा करायची आहे ते करून, फायनल चर्चा करून मी निघालो आहे. अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत मी काही बोलणार नाही, परंतु माझी जी चर्चा झाली आहे ती फायनल आहे, त्याच्यामुळे मला बाकीच्या गोष्टीची काही चिंता नाही. आणि ही सीट जी आहे ही रावेर लोकसभा सीट ही आघाडीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या गटासाठी सुटलेली आहे.
रावेर लोकसभेची जागा जी आहे ती पहिल्यापासून एक चुरशीची आणि देशात नावाजलेली जागा आहे. खडसे परिवार जो इथे गेल्या 10 वर्षापासून तिथे त्यांचं एक वलय आहे, तर काय म्हणाल यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने त्यांना फाईट द्याल?
आता ओरिजिनल खडसे परिवार तर आमच्या सोबत आहे, त्याच्यामुळे बाकीची चिंता करायचा काही विषय नाही. आणि राहिला विषय की आतापर्यंत चुरशीची का झाली नाही हे तुम्हाला, जनतेला, आपल्याला सर्वांना माहिती आहे. कारण आम्ही जेव्हा लढतो तेव्हा एकदम जोरदार लढतो, सर्व शक्तीने लढतो आणि कार्यकर्त्याची शक्ती ज्यांच्या पाठीशी आहे त्यांना कधी कोणत्या गोष्टीची अडचण येत नाही. आज मी कोणाला माहिती सुद्धा दिलेली नव्हती किंवा मी या ट्रेनने येतो आहे, पण लोकांचा उत्साह, नागरिकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह हा गगनाला भिडेल असा आहे. मी कार्यकर्त्यांना सांगितलं की सर्वांनी मेहनत करायची आहे आणि मेहनतीतून आपल्याला यश या ठिकाणी निष्पन्न करायचं आहे. मला विश्वास आहे की कार्यकर्त्याच्या भरोसे ही निवडणूक, ही लढाई आम्ही मोठ्या फरकाने जिंकू.
तुमचा जो स्वभाव आहे हा लढवय्या आहे आणि शरद पवारांनी कशा पद्धतीने तुम्हाला शब्द दिला तिकिटाचा?
लढवय्या आहे म्हणूनच मला शब्द दिलाय लढायचा.
तर आता खडसे जरी तुमच्या बाजूने असतील, समोर त्यांच्या सून आहेत, तर तुम्हाला मदत होईल का त्यांची?
बघा, सून हा वेगळा विषय आहे, पक्ष हा वेगळा विषय आहे. खडसेंचं माझं जरी 25-30 वर्षापासून जमत नसलं तर ते पार्टीचं नाही जमत होतं. ते वेगळ्या पार्टीत होते, मी वेगळ्या पार्टीत होतो. आता आम्ही दोघं एका पार्टीत आहोत आणि दोघं एकमेकांच्या सहकार्याने पुढे जाऊ.